संगमनेर दिव्यांग पेन्शन संदर्भात तहसील कार्यालयात निवेदन दिनांक एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. संगमनेर तहसील कार्यालयात आज दिव्यांगांच्या प्रलंबित पेन्शनबाबत दिव्यांगांसाठी संघटना यांच्यावतीने अध्यक्ष विनायक दाभोळकर यांच्या नेतृत्वाखाली नायब तहसीलदारांना निवेदन देण्यात आले. महाराष्ट्र शासनाने मागील महिन्यापासून दिव्यांगांना दोन हजार पाचशे रुपये मासिक पेन्शन देण्याचा निर्णय घेतला असला, तरी प्रत्यक्षात अनेक लाभार्थ्यांना केवळ पंचवीस रुपये किंवा एक हजार पाचशे रुपये इतकीच रक्कम जमा झाल्याची तक्रार संघटनेतर्फे नोंदवण्यात आली. याबाबत स्पष्टता मिळावी आणि संपूर्ण हक्काची पेन्शन रक्कम मिळावी या मागणीसाठी हे निवेदन सादर करण्यात आले. यावेळी संगमनेर सारथी संघटनेचे सर्व पदाधिकारी आणि मोठ्या संख्येने दिव्यांग बांधव भगिनी उपस्थित होते. निवेदन स्वीकारताना नायब तहसीलदार यांनी आश्वासन दिले की राहिलेली एक हजार रुपये रक्कम आणि नियमित दोन हजार पाचशे रुपये पेन्शन पुढील महिन्यात जमा होईल, अशी माहिती त्यांनी प्रतिनिधींना दिली. Dez News मराठी प्रतिनिधी अन्सार सय्यद, संगमनेर.
आज आम्ही या ठिकाणी स संगमनेर तालुका तहसील तहसीलदार साहेब यांना दिव्यांगाच्या वतीने निवेदन देण्या देण्यासाठी आलेलो आहे. निवेदन असे तर दिव्यांगांना संजय गांधी योजना पेन्शन पंधराशे भेटत होती. आमचे आदरणीय आधारस्तंभ दिव्यांगांचे बच्चू कडू यांनी अनेक वेळा आंदोलनं केले. त्या आंदोलनात महाराष्ट्रातील दिव्यांग सहभागी झाले. आपली दिव्यांग सारथी संघटनाही अनेक वेळा त्यांच्या आंदोलनात सहभागी झाली. त्या आंदोलनाला यश म्हणून मागील महिन्यात शासनाने अडीच हजार रुपये पेन्शन केली. तसा शासकीय जी आर पण काढला. जी आर काढल्यानंतर मागच्या मागील महिन्यात काही स निवडक लोकांनाच अडीच हजार पडली. बरेचसे दिव्यांगांना पंधराशेच रुपये पेन्शन पडली. तहसील कार्यालयात चौकशी केली असता तहसील कार्यालयातून आम्हाला असे सांगण्यात आले की तुम्ही युनिक I D कार्डाची के वाय सी करून सदर कागदपत्र तहसील कार्यालयात जमा करा. त्याप्रमाणे आमच्या संगमनेर तालुक्यातील सर्व दिव्यांग बंधू भगिनींनी गेल्या महिन्यात सर्व कागदपत्राची पूर्तता करून तहसील कार्यालयात दिली असता त्यांनी सांगितलं पुढील महिन्यात तुमची अडीच हजार रुपये पेन्शन येईल. परंतु काल आम्ही नगर या ठिकाणी चौकशी केली असता त्यांच्याकडून आम्हाला असे समजण्यात आले का अजून कागदपत्र तुमच्याकडून अपलोड झालेले नाही आहे. त्या त्यामुळे काल जी पेन्शन पडली आमच्या दिव्यांग बांधवांना ती पंधराशे रुपये पडली. हजार रुपये पेन्शनची या महिन्यातही नुकसान झाली. तरी प्रत्येक महिन्यात दिव्यांगांना शासनाने जी पेन्शन मंजूर केली ती पेन्शन वेळेत मिळावी आणि अडीच हजार रुपयेच मिळावी यासाठी आम्ही आज संगमनेर तहसीलदार साहेब, त्याचप्रमाणे आपले विद्यमान आमदार अमोल खताळ साहेब आणि आपले पदवीधर आमदार सत्यजित तांबे साहेब यांना आम्ही आज संघटनेच्या वतीने निवेदन देणार आहोत. जर पुढील महिन्यात आम आमच्या दिव्यांगांना जर आमची पेन्शन मागची राहिलेली आणि आत्ताची पेन्शन नाही मिळाली तर आम्ही संगमनेर तालुक्यातील दिव्यांग तीव्र स्वरूपात आंदोलन उभे करणार आहोत. तीन डिसेंबर हा जागतिक अपंग दिनाच्या दिवशी बस स्टँडसमोर रस्ता रोको करून मोठ्या प्रमाणात आम्ही आंदोलन करू असं मी या ठिकाणी दिव्यांगांच्या वतीने जाहीर करतो.
बोलायचं का?
एक ग्लास इकडे.
चालू गई.
आज आम्ही दिव्यांग सारथी संघटना संगमनेर, आमचे अध्यक्ष विनायक दाभोळकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही तहसीलदार साहेबांना निवेदन दे देण्यात येत आहे की आमची जी पेन्शन शासनाने पंचवीसशे केली होती, पण काही लोकांना पंधराशे आले, काहींना आले नाही, काहींना पंचवीसशे रुपये आले. तर आमची शासनाला एवढीच विनंती आहे का शासनाने आमच्या दिव्यांगांना एक तारीख पंचवीसशे रुपये एकच तारखेला द्यावा अशी आम्ही विनंती करतो. त्याचप्रमाणे आम्ही तहसीलदार व आपले विद्यमान आमदार अमोल खताळजी व तसेच आमचे पदवीधरचे आमदार सत्यजितदादा तांबे यांना आम्ही निवेदन देतो. आणि तसंच आमचा दिव्यांग भवनचा जे का कार्यक्रम, ते दिव्यांग भवन मागे पडलेला आहे, त्याकरता दोन्ही आमदारांनी दिव्यांगांना मदत करावी और लवकरात लवकर दिव्यांग भवन हा कसा तयार होईल अशी मी त्यांच्याशी मागणी करतो. दिव्यांग सारथी संघटनेकडून मी सर्व आमदाराचा, आमचे खासदार वाकचौरे साहेब व तसेच आमदार बाळासाहेब थोरात, डॉक्टर सुधीरजी तांबे साहेब व आमचे विद्यमान आमदार अमोल खताळ यांना मी कळकळीची विनंती करतो तर त्यांनी आमच्या दिव्यांगाचा दिव्यांग भवन हा लवकरात लवकर करावा अशी विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
काय बरं आहे का? मीच आजारी होते, ताप आजारी. आता दुखणं आजारी आजारी. किंवा त्यांचं
आमचं
काय केलं?
मोबाईल.